हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये डायरेक्ट दिसतच असेल की हे काय आहे. तर ह्या बिया आहेत. आज मस्त पाऊस थांबला आहे, सगळं छान वातावरण आहे, ऊन वगैरे पडलेलं आहे. सो म्हटलं चला आज काजू आपण फोडूया मस्तपैकी आणि खाऊया. आणि ह्या काजूंची टेस्ट तुम्हाला सांगायला नको, खूप भारी आहे लागते ह्या काजूंची टेस्ट. जसे जे गर असतात, मी आधी पण तुम्हाला दाखवलं, आपल्याकडे गर पण काढून झालेले आहेत. सो गरामध्ये पण जेवढे प्रकार आहेत ना, मसाले गर असतील, तुमचे खारे गर असतील, त्यापेक्षा पण म्हणजे एकदम चवीला जर तुम्ही म्हटलत ना, तर ह्या एकदम बेस्ट काजू आहेत. भाजलेल्या काजू खूप भारी लागतात आणि चवी, कारण की कशा त्या भाजलेल्या असतात त्याच्यामुळे ना तो जो स्मेल आहे किंवा त्या जी चव आहे ना काजूंची, ती खूप भारी लागते. म्हणून म्हटलं चला आज जरा शांतता आहे, जरा पाऊस वगैरे नाही आहे, तर चला तुम्हाला दाखवूया काजू. आणि मी आत्तापर्यंत तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे शॉर्ट्स, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने काजू भाजल्या जातात कोकणामध्ये पावसाच्या आधी. पण ह्यावेळेस पाऊस लवकर होता, त्याच्यामुळे आपण पावसाळ्यातच भाजलेले आहेत. कशा पद्धतीने किंवा जी काही टेक्निक असते काजू भाजायची वगैरे ते तुम्ही बघितलं असेल. आणि काजूंना चीक भयानक येतो, तुम्ही कितीही सुकवा, कितीही घाई करा, पण तो जो चीक असतो ना मुरलेला भयानक आणि उडतो वगैरे. सो तुम्ही बघितलं असेल तो पण व्हिडिओ पण बनवला होता आणि त्याच्यावरती मी शॉर्ट पण बनवले होते, दोन्ही पण बघितलं असाल. पण आज मस्तपैकी आपण ह्या ज्या काजू आहेत त्या फोडणार आहोत. आणि फोडण्यासाठी बघा इथे काय घेतलं, हे सूप आहे, एकदम सारवलेलं आहे, थोडं हेच झालेलं आहे, जुनं आहे सूप ते आहे. त्याच्यानंतर हा ठोकळा आहे, आपल्या बघू शकता लाकडाचाच आहे. आणि इकडे आहे, ह्याला काय म्हणू शकता तुम्ही, जी आपण काठी काठी नाही म्हणू शकत, असं दांडका म्हणून वगैरे तुम्ही म्हणू शकता किंवा अजून काय म्हणू शकतो फोडण्यासाठी. सो हे फोडण्यासाठी आहे प्रॉपर. आता मला काही नाव आठवत नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते. सो तुम्ही काही म्हणू शकता. किंवा आम्ही आधी लहान असताना ना जेव्हा काजू भाजायचे ना तेव्हा आम्ही जायचो आणि मग दगड वगैरे तुम्हाला माहिती असेल, तो दगडाने ना काजू वगैरे आम्ही फोडायचो. सो दगडाने पण फोडतात काही जण, काही जण हातोडीने फोडतात, पण आपण हा हातोडीसारखाच एक प्रकार आहे. सो तुम्ही त्याला काही म्हणू शकता. आता मला प्रॉपर शब्द नाही आठवत आहे, तर चला फोडायला घेऊया. सो फायनली बघा मस्तपैकी थोडा कॅमेरा सेट केला आहे मी. तर चला फोडूया मस्तपैकी बिया. हे बघा इथे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त हे केलेलं आहे. आणि अजिबात ह्याचा चीक अजिबात येणार नाही, कारण की हा एकदम प्रॉपर भाजलेला आहे, त्याच्यामुळे ह्यांचा चीक आता अजिबात येणार नाही आहे. आणि जर एखाद दुसरी जर हे बघा आता तुम्हाला दाखवते, ते दिसते मला, एखाद दुसरी जर अशी हिरवी असेल ना तर त्यातून थोडाफार चीक येईल, पण एवढा नाही येणार जेवढा आपण भाजताना जेवढा येतो ना चीक, जेव्हा उडतो वगैरे अंगावरती, तर तेवढा नाही येणार. तर चला फोडूया मस्तपैकी.
सो बघा मस्तपैकी आणि ना एक 15-20 दिवस झालेले आहेत, मस्तपैकी पिशवीमध्ये बांधून ठेवलेले आहे, त्याच्यामुळे अजिबात नरम नाही झालेत किंवा काहीच नाही झाले. ते बघा गर बघा. आणि हे जो असा जो गर असतो ना थोडा एकदम खरपूस भाजलेला आतला गर, चवीला एक नंबर लागतो, खूप भारी लागतो गर हा. सो बघा, तर आत्ता आपण सगळ्या अशाच बिया फोडून घेणार आहोत. सो तुम्हीसुद्धा जर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करा की तुम्ही कशाप्रकारे तुमच्याकडे बिया भाजल्या जातात, कशाप्रकारे गर काढला जातो. सो तुम्ही कुठल्या वस्तूंचा वापर करता तुम्ही गर काढायला वगैरे. तर मी मगाशी दाखवल्याप्रमाणे हा आहे लाकडाचा ठोकळा वगैरे तुम्ही म्हणू शकता आणि हे पण लाकडाचंच आहे, पण ह्याला आता प्रॉपर मला तर नाव नाही येत आहे, पण असे एक काठीसारखाच प्रकार आहे बघा मस्तपैकी. सो मगाशी सांगितल्याप्रमाणे दगडाने पण तुम्ही फोडू शकता. तर हा बघा पहिला गर निघाला आहे. सो हे बघा मस्तपैकी भांडं वगैरे पण आणलेलं आहे आणि चला काढूया आता फास्ट फास्ट. तुम्हाला जर अख्खा गर वगैरे ना आतला काढायचा असेल ना तर जरा हळू मारावं लागतं, कारण की कसं एकदम भाजलेला काजू असतात ना तर लगेच तुटतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर अख्खा गर वगैरे काढायचा असेल ना तर एकदम हळूवार मारावं लागतं. सो हा बघा अख्खा गर बघितलात, एकदम हळू मारले त्याच्यामुळे प्रॉपर एकदम अख्खा गर निघाला आहे. सो काजू बघा किती साईज बघा पुढे काजूंची मोठी. आणि तुम्ही जर अशा पण ठेवू शकता काजू भाजून जर तुम्हाला ठेवायचे असतील तर. पण काय होतं माहिती आहे का, तर नीट ना बांधून ठेवायला लागतात. जर तुम्ही अशाच ठेवलात ना तर त्यांना वारा लागला ना, जरी अशा ठेवलात ना तरी त्यांना वारा लागून लगेच त्या नरम पडतात. त्याच्यामुळे ना त्यांना प्रॉपर बांधून ठेवावं लागतं, जेणेकरून बाहेरची हवा लागली नाही पाहिजे. सो हा बघा गर. सो मी मस्तपैकी ना सगळे फोडून घेते काजू. सो मजा येते आणि कसं आहे माहिती आहे, ह्यांना वेळ नाही लागत. ह्या ज्या काजू आहेत ना पटकन फोडूनसुद्धा होतात, त्याच्यामुळे ह्यांना ना अजिबात वेळ वगैरे काय लागत नाही. जेवढा भाजायला वेळ लागतो ना तेवढा ह्यांना फोडायला अजिबात वेळ जात नाही, कारण की कसं भाजायला वेळ का लागतो, कारण की ह्या खूप कच्च्या असतात, त्याच्यामुळे ह्यांना वेळ लागतो भाजायला. हे बघा. सो नवं तर आम्ही कधीच केलेलं आहे काजूंचं, पण आता मला लहर आली खायची. सो तुम्हीसुद्धा ना असे जर तुमच्याकडे अजून काजू असतील तर तुम्ही भाजून मस्तपैकी खाऊ शकता. आणि ना पाऊस जर असेल ना तर ती जी मजा असते ना खायची फार वेगळीच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण जे काही पावसाच्या आधी जे काही आपण तयार करतो, म्हणजे साटं असतील, तुमची आमसुळं असतील, कोकम असतील, तर ना गोड कोकम वगैरे, तर ते आत्ता ह्या दिवसांमध्ये ना खायची जी मजा असते ना वेगळीच असते, कारण की पावसामध्ये ना त्याची मजा घेणं फार वेगळीच असते. हे बघा मी किती फास्ट फास्ट सोलते आणि हे बघा गर.
सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. खूप छान छान व्हिडिओज येतील. आता लावणीला पण सुरुवात होईल काही दिवसांनी. पण कोकणामध्ये आत्ता ज्या काही जमिनी असतात, काजूच्या बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, त्यांना पुरण घालणं, परत दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस पडल्यामुळे गवत खूप येतं, वेली खूप येतात, तर त्या वेली वगैरे काढायचं काम सध्या चालू आहे. आणि आपली जी काही काजूची बाग आहे तिथे माणसं पण केलेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गवत हे काढावंच लागतं, दरवर्षी गवत काढावं लागतं आणि जर नाही काढलं ना तर खूप रान होतं आणि मग वाटा वगैरे सगळ्या बंद होतात, त्याच्यामुळे काढावं लागतं. तर आपल्याकडे माणसंसुद्धा आहेत. ते झाल्यानंतर पाऊस तर काय पडतो आहे, त्याच्यामुळे रोपं जे काय आवण आहे, जे काही दाढी आहेत त्यासुद्धा लवकर मोठ्या होतात. तर त्या झाल्या की मग आपल्या लावणीला पण सुरुवात होईल. बघा मस्तपैकी गर निघालेत. सो मी पूर्ण गर काढून घेते, मग तुम्हाला दाखवते. जे काही जेवढ्या वेळेत होतील काढून गर ते मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट. आत्ता तरी बघा पटकन किती काढले बघा लगेच. सो आता काढते आणि मग तुम्हाला दाखवते. सो फायनल तुम्ही बघू शकता, थोड्या म्हणजे बऱ्यापैकी मी फोडलेल्या आहेत काजू आणि टेस्ट पण केलेली आहे, एक नंबर टेस्ट आहे. आणि अशा ज्या ब्राऊन असतात ना खूप भारी लागतात, ह्या चवीला एक नंबर लागतात. सो बघा कसे हात पण काळे होतात, कारण की ह्या भाजलेल्या आहेत त्याच्यामुळे आपल्याला हातांना काळं लागतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा चॅनलला. सो कोकणामध्ये बघा कशा प्रकारे काजू भाजल्यापासून काजू फोडल्या कशा जातात ते आत्तापर्यंत तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता पुढच्या वर्षी आपण परत आंबे, काजू, फणस तर अजून आहेत, पण आंबे काजू वगैरे आता सीझन संपलेला आहे, त्याच्यामुळे आता पुढच्या वर्षी आपण खाणार. सो ह्या तुम्ही अशा ठेवूसुद्धा शकता किंवा जर ठेवणार असाल तर त्याला असं पॅकिंग एवढी चांगली करावी लागते ना की जरा तरी त्याला वारा लागला की काजू नरम होतात. आणि जर मग तुम्ही अशा तव्यावर वगैरे तुम्ही भाजलात तर त्याची जी चव नाही येत. आणि कसं असतं ना, तेव्हाच्या तेव्हाच खाल्लं ना तर त्याची टेस्ट खूप छान येते. त्याच्यामुळे ना ह्या काजू आत्ता जर आता हा सीझन आहे तुम्ही आत्ता खाऊ शकता. जरी तुम्ही ठेवलात तर ती जी चव आहे ती उतरत जाते. त्याच्यामुळे मस्तपैकी ह्या काजू तुम्ही आत्ता फोडून खाऊ शकता आणि आता भाजू पण शकता. जर काजू असतील तर तुम्ही भाजू पण शकता. पण ह्या काजू तुम्हाला ना मार्केटमध्ये रेअर बघायला मिळतील, विकायला वगैरे असतील पण एवढ्या नाही, म्हणजे जसे गर विकायला असतात त्या पद्धतीने, कारण की ह्या काजूंना खूप मागणी पण आहे पण विकायला सहसा नसतात. सो ह्याची टेस्ट खूप भारी लागते. आणि बघा मी किती मस्तपैकी म्हणजे फोडले आहेत पण याच्यावरती ह्या दोघांचा वापर करून. सो चला आत्ता इथे थांबणार आहोत. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसे वाटत आहेत व्हिडिओ ते पण सांगा. नुकतंच असं बघून जाऊ नका, किमान एक लाईक तर तुम्ही करू शकता. तर चला आत्ता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.